शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. लकी ड्रॉमुळे महिलांची उसळली गर्दी.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy 2 get 1 free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं बाळापूर शहरातील श्री राम मंदिर येथे 28 जानेवारी रोजी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान या हळदी कुंकवाला लकी ड्रॉमुळे महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं व आमदार नितीन देशमुख यांच्या पत्नी सौ प्रांजलीताई नितीन देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत बाळापूर शहरातील श्रीराम मंदिर येथे मंगळवारी सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महिलांची एकच गर्दी उसळली होती. त्याचे कारण एकच, ते म्हणजे कार्यक्रमात प्रत्येक सहभागी महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने बक्षीस देण्यात आली होती. त्यात एक पैठणी, 50 साड्या व 500 आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.